या बातमीपत्राचं प्रायोजक आहेत श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचं प्रभाकर स्टील, डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi Skin Care and Laser Clinic, Doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं कोठेज Gastro Liver Care and GI Endoscopy Centre, SS Baldeva Neuro Sciences and Woman Care हॉस्पिटलचे SS Baldeva Hospital, Doctor BP Ubale यांचे आयुष हॉस्पिटल, सोलापूर. माझा प्रभाग माझी जबाबदारी, मोफत आरोग्य शिबिर व औषध उपचार. व्हीजेएनटी सेलचे प्रदेश अध्यक्ष रविकांत राठोड, शहर अध्यक्ष संतोषभाऊ पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभाग क्रमांक 10 गांधीनगर झोन नंबर 7 इथं राष्ट्रवादी काँग्रेस व्हीजेएनटी सेलकडून मोफत आरोग्य शिबिर घेण्यात आलं. या शिबिरात अनेक लोकांनी मोफत तपासणी व औषधोपचाराचा घेतला लाभ. सर्व निरोग निदान प्रभाग 10 मध्ये या शिबिराचा 8 टप्पा आज गांधीनगर इथं पार पाडण्यात आला. या शिबिरातून 163 लोकांना मोफत उपचार व औषध देण्यात येत आहेत. यामुळे रुग्णसेवक रुपेश कुमार भोसले यांच्या कार्याचं अनेक ज्येष्ठ नागरिक, माता भगिनी, युवक वर्गात चर्चा सुरू आहे. त्यांच्या प्रत्येक कार्याचं कौतुक जनतेमधून सुरू आहे. या शिबिरात सहकार्य या परिसरातील सहकारी सर्व डॉक्टर स्टाफ व महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना, बद्री चिप्पा, लखन ओसा कोयल, गोवर्धन पुट्टा, वरुण मेरगू, शिवा बुद्धाराम, प्रेम भोसले, संदीप बनसोडे लाभला यांनी या शिबिरासाठी परिश्रम घेतला. आयुष हॉस्पिटल, डॉक्टर BP Ubale आणि डॉक्टर कविता बी उबाळे यांच्या मार्गदर्शनाखाली कन्ना चौक, मद्दा मंगल कार्यालय येथील आयुष हॉस्पिटल इथं सर्व सोयींयुक्त वैद्यकीय सेवा उपलब्ध. सुसज्ज ऑपरेशन थिएटर, मूळव्याध, भगंदर, नासूर यावर इलाज. याशिवाय पोटातील सर्व प्रकारच्या ऑपरेशन्स, अपेंडिक्स, पित्ताशयातील खडे, आतड्यांचे विविध आजारांवर उपचार, हर्निया शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे पोटाच्या शस्त्रक्रिया व तपासणी, बद्धकोष्ठता व गुदद्वाराचे तत्सम आजारांवर आधुनिक उपचार, कॅन्सर निदान व उपचार, स्तनाच्या गाठी व कॅन्सर उपचार, अपघात संबंधी शस्त्रक्रिया, डायबेटिक फूट शस्त्रक्रिया, पायातील शिराच्या आजारांवर उपचार डॉक्टर BP Ubale आणि डॉक्टर कविता बी उबाळे यांच्या आयुष हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. आयुष हॉस्पिटल, प्लॉट नंबर 21 अ, रविवार पेठ, मद्दा मंगल कार्यालयाजवळ, कन्ना चौक, सोलापूर. फोन नंबर 0217 272 6095, 9822606097.